नमस्कार, मी फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर जमीर मुलानी बोलतोय आणि आज आपण एका खंडाळे या गावात आलेलो आहे. एका झेंडूच्या पिकासाठी आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. त्या जर्मन टेक्नॉलॉजीचा कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे आपण शेतकरी दादाकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार. अ, माझे नाव प्रताप वामन व्यवहारे, राहणार खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके. हे झेंडू पिकासाठी तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी दिली. ह्या जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये हे तुमचं पिकाचं व्हरायटी कोणची आहे दादा?
हे व्हरायटी आहे आंबर व्हरायटी.
ओके. तुम्ही यासाठी जर्मन टेक्नॉलॉजी दिली, त्यात पहिलं प्रोडक्ट तुम्ही काय दिलं?
आपण अ, पहिल्यांदा लागवड केल्यानंतर आपण वीस एप्रिलला ह्याची लागवड केली. लागवड केल्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी आपण त्यांना अ, काय फंगो प्लस दिलं.
ओके, फंगो प्लस दिलं. त्या फंगो प्लसचा तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आला?
अ, फंगो प्लस त्यामुळे एक तुटाळ झाली नाही रोपांची आणि बुरशी असं काय आलं नाही, बुरशी वगैरे काय अ, आली नाही रोपांना.
ओके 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 म्हणजे अं, काय एकंदरीत म्हणजे तुमचं झाड चांगलं आलं, बुरशी वगैरे त्याला काय लागली नाही?
बुरशी लागली नाही, तुटाळ झाली नाही.
ओके, तुटा झाला नाही. त्याच्यानंतर तुम्ही काय दिलं?
अ, आपण त्यानंतर एक दहा दिवसांनी किपॉन दिलं.
किपॉन दिलं.
हम्म.
किपॉनचा कशा पद्धतीने रिझल्ट आला तुम्हाला?
किपॉनचा त्याचं कसं मुळी भरपूर फास्ट चालायला लागली, रान भुसभुशीत झालं आणि रोपाची वाढ झाली भरपूर.
ओके.
हम्म.
अं, तुम्ही ही आमची जर्मन टेक्नॉलॉजी वापरून अं, तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या प्लॉटमध्ये कसा डेव्हलप झाला तुमचा प्लॉट?
नाही, प्लॉट मस्त आलाय, काय नाही, हा जबरदस्त प्लॉट आहे.
ओके, जबरदस्त प्लॉट आहे. तुम्ही आता इथल्या जवळच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की?
नाही, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करा, रिझल्ट टॉपचं रिझल्ट आहे.
ओके ओके तुमच्या वेळेत वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.